नवीन वर्ष 2025 मध्ये लाल किताबनुसार धनुराशीची वार्षिक कुंडली जाणून घ्या. सविस्तर फक्त वेबदुनियावर. 2025 मध्ये तुमची नोकरी, व्यवसाय, शिक्षण, आर्थिक पैलू, आरोग्य, लव्ह लाईफ आणि कौटुंबिक जीवनाची स्थिती काय असेल, जीवनात येणाऱ्या समस्यांना कसे सामोरे जावे लागेल आणि कोणती खबरदारी घ्यावी लागेल हे आम्ही यावेळी सांगणार आहोत. 29 मार्च 2025 पासून शनी तुमच्या तिसऱ्या घरातून बाहेर पडून चौथ्या भावात प्रवेश करेल. यामुळे शनीची ढैय्या सुरू होणार आहेत. मात्र लाल किताब साडेसाती, दशा आणि ढैय्या मानत नाही. शनीच्या गोचरमुळे कामाच्या ठिकाणी बदल होऊ शकतात. गुरु तुमच्या सहाव्या घरातून बाहेर पडून सातव्या भावात प्रवेश करेल. यामुळे कौटुंबिक जीवन चांगले होईल. राहूचे चौथ्या भावातून तिसऱ्या भावात होणारे गोचर तुमचे धैर्य आणि शौर्य वाढवेल. सविस्तर अंदाज आणि उपाय जाणून घेऊया. धनुरास लाल किताब नोकरी आणि व्यवसाय 2025. सध्या तुमच्या कुंडलीच्या तिसऱ्या भावात शनीचे भ्रमण आहे, जे 29 मार्च पर्यंत राहील. त्यानंतर शनी चौथ्या भावात प्रवेश करेल. येथून शनिदेव तुमच्या कुंडलीतील सहावे घर, दहावे घर आणि पहिले घर पाहतील. शत्रू पराभूत होतील. कामाच्या ठिकाणी प्रगती होईल, पण तुम्हाला तुमचे वर्तन सभ्य ठेवावे लागेल, अन्यथा नोकरीत बदली निश्चित आहे. राहूमुळे तुम्हाला नोकरीत यश मिळेल, पण बदल होऊ शकतात. गुरुमुळे भागीदारी व्यवसायात लाभ होईल. जर तुम्ही तुमच्या स्वतःचा व्यवसाय चालवत असाल, तुम्ही त्यातही चांगले यश मिळवू शकतात. तुम्ही फक्त शनीचे उपाय करा, मग सर्व काही ठीक होईल. धनुरास लाल किताब शिक्षण 2025. 14 मे पर्यंत गुरु सहाव्या भावात राहून तुमच्या अभ्यासात अडथळा आणू शकतो. त्यामुळे आरोग्याची काळजी घेत अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे लागेल. शालेय विद्यार्थ्यांना संसर्गापासून सुरक्षित राहावे लागेल आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासाचे वेळापत्रक करावे लागेल. विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष संमिश्र फल देणारे राहील. ते सुधारण्यासाठी दुर्गा देवीची पूजा करा आणि आपल्या अभ्यासाच्या खोलीत पोपट किंवा वेदव्यासजींचे चित्र लावा. मंगळवार आणि शनिवार हनुमान मंदिरात जा. दिवसभरात केशर मिसळून खावे आणि केशर दूध प्यावे. धनुरास लाल किताब लव्ह लाईफ आणि कौटुंबिक जीवन 2025. वर्षाच्या सुरुवातीपासून मे पर्यंत प्रेम जीवन आणि घरगुती जीवनात वेळ सरासरी राहील. यानंतर जेव्हा गुरु सप्तम भावात प्रवेश करेल तेव्हा परिस्थिती तुमच्यासाठी अनुकूल असेल. वैवाहिक जीवन खूप छान असणार आहे. कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी नांदेल. तुम्हाला तुमची जबाबदारी समजेल. सहाव्या भावात गुरु आणि चौथ्या भावात शनी यासाठी ग्रहाचे उपाय करा तर संपूर्ण वर्ष छान जाईल. मुलांकडून आनंद मिळेल. धनुरास आर्थिक परिस्थिती 2025. आर्थिकदृष्ट्या 2025 हे वर्ष तुमच्यासाठी उत्तम ठरू शकते, पण त्यात शनीचा अडथळा आहे. कामाच्या संदर्भात खूप मेहनत केली तरच यश मिळण्याची शक्यता आहे. परंतु ही चांगली गोष्ट आहे की शौर्याचा राहू आणि सप्तम भावातील गुरु तुमची आर्थिक स्थिती मजबूत करू शकतात. 18 मे नंतरच शेअर बाजारात नशीब आजमावा.
तुम्ही सोन्यात कधीही गुंतवणूक करू शकता. मंगळ आणि शनीचे उपाय करून आर्थिक स्थिती अधिक मजबूत करता येईल. धनुरास लाल किताब आरोग्य 2025. सहाव्या घरात गुरु आणि चौथ्या घरात शनी तुमचे आरोग्य बिघडू शकतात. तुमच्या आईची तब्येतही बिघडू शकते, त्यामुळे तुम्हाला लक्ष द्यावे लागेल. हे टाळण्यासाठी चंद्र किंवा शनीचे उपाय करा. सोमवारी मंदिरात चंद्राचे दान करा. मंगळवारी व्रत पाळणेही लाभदायक ठरेल. धनुरास लाल किताब उपाय 2025. आता आम्ही तुम्हाला लाल किताबचे काही उपाय सांगणार आहोत, जे फक्त धनुराशीच्या लोकांसाठी आहे. गाईला हिरवा चारा आणि गूळ खाऊ घाला. मासे आणि कोंबड्यांना खायला द्या. शनिवारी पाण्याने भरलेल्या विहिरीत दूध टाका आणि काळे तीळ दान करा. साधू किंवा पुजारी यांना पिवळे कपडे दान करा. गुरुवारी विष्णू लक्ष्मी मंदिरात कमळाचे फूल अर्पण करा. रविवारी सूर्याला अर्घ्य द्यावे आणि मंगळवारी व्रत करावे. धनुरास लाल किताबप्रमाणे सावधगिरी 2025. आता आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की लाल किताबनुसार काही खबरदारी आहेत, जी फक्त धनुराशीच्या लोकांसाठी आहे. 2025 मध्ये तुमचा लकी नंबर 3 आहे. तुम्हाला 6 आणि 8 नंबर टाळावे लागतील. तुमचे भाग्यशाली रंग निळा आणि आकाशी निळा हे आहे, परंतु काळा तपकिरी बेज रंग टाळावेत. रात्री दूध पिऊ नये. नाक आणि घसा घाण ठेवू नका. खोटे बोलू नका आणि फसवू नका.